नागपुरात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची निर्घृण हत्या, अजनीतील गुलमोहर कॉलनी परिसरात घटना. नागपूर शहर हादरवून सोडणाऱ्या घटनेत दहावीतील विद्यार्थिनीची शाळेजवळच चाकूने वार करून हत्या करण्यात आली. ही घटना अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या गुलमोहर कॉलनी परिसरात सेंट अँथनी शाळा चर्चजवळ दुपारनंतर घडली. पीडितेची ओळख एंजेल एंजल अशी झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी सतरा वर्षीय अल्पवयीन तरुण असून तो पीडितेचा परिचित असल्याचे समजते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. शुक्रवारी शाळा सुटल्यानंतर एंजेल मैत्रिणींसोबत घरी निघाली असताना रस्त्यात दबा धरून बसलेल्या अल्पवयीन आरोपीने तिचा मार्ग अडवला. बोलण्यास संपर्क ठेवल्यासंदर्भात वाद झाल्यानंतर त्याने धारदार चाकूने सलग वार केले. एंजेलला तातडीने सरकारी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारांपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तपासात समोर आलेल्या सुरागांनुसार हा एकतर्फी किंवा बिघडलेल्या संबंधांतील सुडाचा कोन ठळक दिसतो. काही वृत्तांतांनी आरोपी गेल्या काही आठवड्यांपासून पीडितेवर लक्ष ठेवत असल्याचे आणि तिच्या सोशल मीडियावरील संवादांवरून राग वाढल्याचे नमूद केले आहे. पोलीस सूत्रांनुसार आरोपीने ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून सुमारे इंडियन रुपी चारशे पन्नासावा चाकू विकत घेतला आणि हल्ल्याचा पूर्वनियोजित कट रचला, अशी माहिती समोर आली आहे. घटना Ajni railway colony, Gulmohar colony परिसरात सेंट अँथनी शाळा चर्चजवळ घडली. दुपारच्या सुमारास घडलेल्या हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळवले. अजनी पोलीस ठाणे आणि क्राईम ब्रँच यांच्या पथकांनी तातडीने पंचनामा, सीसीटीव्ही, सोशल मीडिया चॅट्स, शाळेजवळील साक्षी तसेच हत्यारेची खरेदी व डिलिव्हरी याबाबत पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. I P C कलम तीनशे दोन खून अंतर्गत गुन्हा नोंद होत असून आरोपी अल्पवयीन असल्याने प्रकरण किशोर न्याय कायदा जे जे ॲक्ट तरतुदीनुसार हाताळले जाण्याची दाट शक्यता आहे, असे पोलीस सूत्रांनी संकेत दिले.